ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. दामिनी देशमुख हिने असा काही गेम पलटलाय, ज्या वेळेला तिला केसची इत्यंभूत माहिती समजली पहिल्यापासून जे खोटं कारस्थान महिपत आणि साक्षीने रचत आलेली जे सत्य समजलंय, त्यामुळे मग आता दामिनीने उलटा गेम करत हल्ला केलाय तो म्हणजे प्रियावरती. आता या खोटारड्या प्रियाचा सगळ्यात पहिलं आता तिनेच स्वतः पर्दाफाश केला आहे, जेणेकरून तिला अर्जुनची केस विट करायची असते, म्हणून तिने प्रियाने अर्जुनला एक्सपोज न करता स्वतःच एक्सपोज केलंय. पण या सगळ्यात तिचा वेगळा खेळी जरी असली तरी या सगळ्यात प्रियाचं मात्र सत्य उघडकीला आलंय. साक्षीला वाचवण्यासाठी अर्जुनला या सगळ्या केसमध्ये स्ट्रॉंग न दिसण्यासाठी उचललेलं दामिनीचं पाऊल नक्की काय आहे आणि याच्यामध्ये प्रिया तोंडावरती कशी आपटली, कारण आपल्या अशिलाला वाचवण्यासाठी सामदाम दंडभेद या सगळ्याचा उपयोग करून प्रियाला कसे तोंडावरती पाडले हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. दामिनी सगळ्यात पहिली साक्षीची भेट घेते. साक्षीची भेट घेतल्यावरती ती सांगते, हे बघ, तुला खरं काय खोटं काय, तू खून केलेला आहेस हे तर ऑलरेडी मला तर समजलेलं आहे. हा जो तुझ्या हातून खून झालाय या खुनाचं सत्य मला नाही ऐकायचं आहे. मला सत्य ऐकायचं आहे ते म्हणजे या गोष्टीचं की तू आतापर्यंत काय काय खोटं बोललीस ते सत्य सगळं पहिलं मला ऐकायचं आहे. असं म्हटल्यावरती साक्षी थोडीशी गडबडते, पण त्याच वेळेला ती सांगायला लागते, हे बघ, जर माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास तर या सगळ्यामध्ये गाठ तुझी माझ्याशी आहे. मग आता इकडे साक्षी सांगायला लागते, तन्वी किल्लेदार ही माझी साथीदार होती, आम्हाला तो आश्रम ताब्यात घ्यायचा होता म्हणून तन्वी किल्लेदार आम्हाला मदत करत होती. दामिनी म्हणते, तन्वी किल्लेदार म्हणजे कोण? रविराज किल्लेदार यांची मुलगी? यावर साक्षी सांगायला लागते, हो, ती रविराज किल्लेदार यांची मुलगी आहे, पण ती ज्या वेळेला आश्रमात होती तिला ही गोष्ट माहीत नव्हती. तिला माहीत नव्हतं की ती रविराज किल्लेदार यांची मुलगी आहे आणि तिला ज्या वेळेला ही गोष्ट कळली त्यावेळेला ती रविराज किल्लेदार यांच्या इकडे राहायला आली. पण या दरम्यान ती आधी माझी मैत्रीण होती आणि त्याच वेळेला आमच्या दोघींच्या गाठीभेटी व्हायच्या. मी आश्रम ताब्यात घेण्यासाठी तिच्याशी मैत्रीण केली आणि त्यानंतर आमची मैत्री वाढत गेली, म्हणून आम्ही विलासला तिकडे पाठवलं. विलासला तिकडे पाठवल्यावरती विलासने आमची मदत करण्यासाठी त्या रात्रीचा प्लॅन केला.
मधुकर पाटील बाहेर गेले होते. आम्ही त्या सगळ्यांना पिक्चरला पाठवलं. पिक्चरला पाठवल्यावरती मग पुढचा प्लॅन सुरू झाला. हा प्लॅन सुरू व्हायच्या आधीच मधुकर पाटील परत आले. दामिनी सांगते, खरं खरं बोलायचं हा, मला कोणतीही गोष्ट खोटी नको आहे. यावरती ती सांगायला लागते, हो विलास आणि तन्वी किल्लेदार हे दोघंजण आत आले. दामिनी म्हणते, एक मिनिट, मला आधी ही गोष्ट सांग, विलास आणि तन्वी किल्लेदार हे दोघे कुठे गेले होते? त्यावरती साक्षी सांगते, ते पण पिक्चरला गेलेले, कारण आता विलास त्या आश्रमात राहायला आलेला. स्वतः या सगळ्यामध्ये तन्वी किल्लेदार यांनीच विलासला तिकडे नेले. यावरती दामिनी सांगायला लागते, तन्वी किल्लेदार त्यांनी स्वतः नेलं का, विलासला नेलं का? यावरती साक्षी म्हणते, हो. आता पॉईंट नोट करून ठेवते की प्रियाने विलासला नेलेला आहे आश्रमामध्ये. आता हा पॉईंट अर्जुन काढू शकतो. त्यानंतर ती पुढे सांगायला लागते, आम्ही कागदपत्र आणण्यासाठी तिकडे गेलो होतो, जेणेकरून कागदपत्र आणली की मधुकर पाटील यांची अशा पेपरवरती सह्या करू की मी या सगळ्यामध्ये आत्महत्या करतोय आणि हे असं करून आम्ही हे आश्रम आमच्या नावावरती करून घेऊ, असा आमचा प्लॅन होता. पण या प्लॅनला खोडा घालण्यासाठी मधुकर पाटील तिकडे आले. त्यावरती दामिनी सांगायला लागते, मधुकर पाटील आल्यावरती तन्वी किल्लेदार कुठे होती? यावरती साक्षी सांगते, ती लपून बसली होती. ती मधुभाऊंना पाहिल्यावरती लपून बसली. मधुभाऊंनी फक्त विलास आणि मला पाहिलं आणि मग ते आमच्याकडे चालून आले आणि आम्हाला आरडाओरडा करायला लागले. मी त्यांचं तोंड बंद करून पेपर कुठे आहेत हे विचारण्यासाठी, घाबरवण्यासाठी बंदूक काढली. बंदूक काढल्यावरती ती गोळी विलासवरती गोळी लागली चुकून. यावरती दामिनी सांगते, त्यावेळेला तन्वी किल्लेदार कुठे होत्या? त्यावेळेला साक्षी सांगते की त्या लपून बसल्या होत्या. ती लपून बसली होती आणि ज्या वेळेला विलासला गोळी लागली तेव्हा तिने मागून मधुभाऊंच्या वरती अटॅक केला एका फ्लॉवर बॅटने. मग म्हणते मधुभाऊ, दामिनी म्हणते मधुभाऊ. यावरती ती सांगायला लागते, ते बेशुद्ध पडले. यावरती दामिनी विचारायला लागते, म्हणजे मधुभाऊंनी तन्वी किल्लेदार यांना तिकडे पाहिलं नाही. आता ही गोष्ट मला इथपर्यंत समजली. आता मला एक शंका आलेली आहे, या सगळ्यामध्ये खून झाल्यावरती तुम्ही पळून गेलात आणि तन्वी किल्लेदार यांनी सगळं साफसूफ केलं, बरोबर? कारण घटनास्थळी तन्वी किल्लेदारच होती आणि तिने सांगितलं की मधुकर पाटलांनी खून केला. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा होता की या सगळ्यामध्ये तन्वी किल्लेदार ही त्यावेळेला सुद्धा आश्रमात राहायची का? त्यावेळेला साक्षी सांगते, नाही, नुकतंच तिला समजलं होतं. तिला या सगळ्यामध्ये समजलं होतं की ती आता तन्वी किल्लेदार आहे, प्रिया मधुकर नाही, म्हणून तिच्या वडिलांकडे राहायला गेलेली. दामिनी म्हणते, मग अजून एक प्रश्न, मग ती वडिलांकडे गेली, वडिलांकडे गेल्यानंतर ती तुमची मदत का करत होती?
ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्यायला हवं. यावरती मग आता महिपत थोडासा गडबडतो. महिपत म्हणतो, त्याचं काय आहे ना मॅडम. यावरती दामिनी म्हणते, माझ्याशी खोटं बोलू नका. जी मुलगी ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांची एकुलती एक मुलगी आहे ती पैशासाठी तुमची मदत कधीच करणार नाही. आता यात काय गोंधळले हे जर मला का तुम्ही सांगितलं नाही तर तुमची ही केस मी सोडली म्हणून समजा. यावरती मग आता इकडे चाचरत चाचरत महिपत सांगायला लागतो की त्याचं काय आहे, मुळातच ती तन्वी किल्लेदार फ्रॉड आहे, म्हणजे ती तन्वी किल्लेदार नाहीये. आम्हाला त्या आश्रमाच्या झडतीमध्ये आता एक छोटंसं गाठोडं सापडलं ज्याच्यामध्ये ती तन्वी किल्लेदार आहे हे गाठोडं होतं. आता ते गाठोडं असल्यावरती ते आम्ही त्याला चिटकवलं. त्यावरती दामिनी म्हणते, एक मिनिट, ते गाठोडं कोणाचं होतं? त्यावरती महिपत अजून गप्प बसतो. महिपत गप्प बसल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये पेटलेली दामिनी सांगते, ठीक आहे हे घ्या, केस सोडली. यावरती महिपत थोडासा घाबरत घाबरत म्हणतो, नाही. दामिनी म्हणते, ही शेवटची वेळ असेल, पुन्हा माझ्याशी जर का खोटं बोललात तर मात्र गाठ जज साहेबांशीच पडेल. असं म्हटल्यावरती लगेच महिपत सांगायला लागतो, ऐका ना, म्हणजे ती अर्जुन सुभेदारची बायको सायली सुभेदार तीच आहे खरी तन्वी. असं म्हटल्यावरती दामिनी विचारते की हे कोणाकोणाला माहीत आहे? त्यावरती तो म्हणतो, कोणालाच नाही. यावरती दामिनी सांगते, या खोट्या प्रिया मधुकरला कोणी बसवलं डोक्यावर आणून? तुम्हीच ना हे सगळं माहिती काढण्यासाठी. बरं आहे ठीक, उद्या कोर्टामध्ये मी जेवढं सांगेल ना तेवढंच करायचं, सगळे गुन्हे कबूल करायचे. आतापर्यंत जे खोटे पुरावे गोळा केलेत ना ते खोटे पुरावे का केले, कसे केले, हे सगळं मी जे कोर्टात बोलेन. यावरती साक्षी म्हणते, मी कोर्टात खोटी ठरेल ना? यावरती दामिनी तिला सांगायला लागते, तुझं खोटं ठरण्याचं बाकी काय राहिले? मुळातच तुला अर्जुन सुभेदारने खोटं ठरवलं म्हणूनच तू इकडे आलीच ना. आता आपल्याला रविराज किल्लेदार यांच्या इमोशनचा वापर करायचा आहे. जर का या केसमध्ये टिकून राहायचं असेल तर सगळ्यात पहिली तू कशी खरी आहेस हे सत्य आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. यावरती मग आता साक्षी सांगायला लागते, मग आता तुम्ही काय करणार? यावरती दामिनी सांगायला लागते, त्या अडकली, जर का ती प्रिया या सगळ्यामध्ये अडकली तर काही प्रॉब्लेम आहे? यावरती महिपत म्हणतो, कसला प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम, आम्हाला काडी मात्र प्रॉब्लेम नाहीये. कोणालाही फेकून द्या किंवा कोणालाही फासावरती लटकवा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. फक्त इतकंच की माझी पोरगी वाचली पाहिजे. यावरती दामिनी म्हणते, ठीक आहे, उद्याचा दिवस असणार आहे म्हणजे तो तुमचा, म्हणजे तुमची मुलगी सुटली म्हणून समजा. पण तुमच्या मुलीला सोडवण्यासाठी मी कोणाला अडकावेन ते मात्र मी आता काही सांगू शकत नाहीये. तन्वी किल्लेदार हे खूप मोठं नाव म्हणजे सध्या तरी आहे रविराजांची मुलगी असल्यामुळे. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये दामिनीच्या डोक्यामध्ये वेगळीच कारस्थानं चालू असतात. बरं, आता हे सगळं चालू असताना याच्यामध्ये दामिनी दुसऱ्या दिवशी काय करायचं हे सगळं साक्षीला समजावून सांगते. साक्षीला हे सगळं समजावून सांगितल्यावरती मग मात्र ती आता इकडे नोटीस पाठवते. आता नोटीस इकडे पोहोचलेली असते. ज्या वेळेला अर्जुनला नोटीस येते, सायली म्हणते, काय आहे हे अर्जुन सर? अर्जुन म्हणतो, नोटीस आलेली आहे. ही नोटीस आहे ती म्हणजे दामिनी देशमुख यांनी पाठवलेली. दामिनी देशमुख यांनी आपल्याला नोटीस पाठवलेली आहे. उद्या कोर्टामध्ये हेअरिंग आहे. त्यांनी उद्याची तारीख घेतली ना, याचा अर्थ त्यांनी घाईघाईत जे काही तारीख घेतले त्यामुळे आता एक गोष्ट माझ्या लक्षात आलेली आहे, या सगळ्यामध्ये दामिनीच्या हाती नक्कीच काहीतरी लागलेलं आहे. दामिनी या सगळ्यामध्ये आता आपल्याला इतके अर्जंटली हे करते म्हणजे तिने काहीतरी प्लॅन केलेला आहे. पण काय तिच्या हातात लागले हे कसं समजणार? अर्जुनला काहीच कळत नसतं की या सगळ्यामध्ये दामिनीच्या हाती जी लागलेली घटना आहे किंवा जे काही पुरावे आहेत ते आपण शोधायचे कसे. यासाठी अर्जुन आता चैतन्याला घेऊन आपल्या मोहिमेवरती निघतो. तोपर्यंत दामिनीला पुरावे वगैरे काही सापडलेले नसतात. दामिनी या सगळ्यामध्ये आता जे आहे ते तन्वी किल्लेदार हिच्यावरती पूर्ण आता गेम खेळणार असते. पूर्ण गेम आता ती प्रिया तन्वी किल्लेदार नाही, या सगळ्यावरती गेम तिचा पलटणार असतो. आणि या सगळ्यावरती ज्या वेळेला गेम पलटणार त्यावेळेला कोर्टामध्ये धमाका होणार. कोर्टामध्ये केस सुरू होते. आता साक्षीला कोर्टात आणलं जातं. त्यानंतर डायरेक्ट प्रियाची तपासणी करायला सुरुवात केली जाते. प्रियाला कोर्टात बोलवलं जातं आणि यावेळेला दामिनी देशमुख प्रियाला बोलवलं. दामिनी बोलायला लागते, सगळ्यात पहिलं मी स्वतःला इंट्रोड्यूस करू शकते. म्हणजे आता इकडे साक्षी शिकरे वर्सेस महिपती या सगळ्यामध्ये साक्षी, महिपती शिकरे आणि मधुकर पाटील यांची आता केस रंगत आलेली आहे. आणि या केसमध्ये आधी रविराज किल्लेदार यांनी ही केस सोडली तर पवार यांना केस सोडायला लावली. त्यामुळे आता हे सगळं पुढे पुढे एक्सप्लेन करत मी तुम्हाला ही केस रविराज किल्लेदारनी का सोडली, त्यानंतर या सगळ्यामध्ये पवारांना ही केस सोडायला कोणी लावली, इथपासून ते सुरुवात करत मी तुमच्या पुढच्या पर्यंत पोहोचणार आहे. पण सध्या आता ही केस मी घेत आहे एवढंच सत्य मला सध्या तरी सांगायला पाहिजे, सांगायचं आहे. आणि सगळ्यात पहिलं सगळ्यात पहिलं मला चौकशी करायची आहे ती म्हणजे तन्वी किल्लेदार यांची. प्रियाला कोर्टात बोलवलं जातं. ज्या वेळेला प्रियाला कोर्टात बोलवलं जातं त्यावेळेला मग आता तन्वी किल्लेदार, तुम्हीच ना रविराज किल्लेदार यांची कन्या? इतकी वर्ष तुम्ही आश्रमात होतात, त्यानंतर तुम्ही आता रविराज किल्लेदार यांच्या घरी गेलात. हे सगळं ज्या वेळेला घडलं त्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये 100% तुमच्या आयुष्यामध्ये आता ड्रास्टिक चेंज आला असेल. यावरती प्रिया म्हणते, हो, तुमचे वडील जर का ही केस आधी लढत होते तर त्यांनी ही केस का सोडली? यावरती आता प्रिया गडबडते. त्यानंतर इकडे अर्जुन बोलतो, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, मला काही असं वाटत नाहीये की ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. मी सांगू इच्छितो का सोडली ते. यावरती अर्जुन सांगायला लागतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना सापडलं की साक्षी शिकरे या खोटे पुरावे गोळा करतायत आणि खोटे पुरावे गोळा करून त्या या सगळ्यामध्ये केस जिंकू पाहतायत, म्हणून रविराज किल्लेदार यांनी केस सोडली, बरोबर ना तन्वी किल्लेदार? यावरती प्रिया म्हणते, हो, शिवानीने साक्षी खोटे पुरावा दिला म्हणून आता या सगळ्यामध्ये ही केस रविराज किल्लेदार यांनी सोडली. यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, मी काही गोष्टी कोर्टासमोर मांडू इच्छिते. सगळ्यात पहिले रविराज किल्लेदार हे आता इथे वकील म्हणून त्याच वेळेला मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तन्वी किल्लेदार या दरम्यान त्यांच्याच घरी राहत होत्या आणि त्यावेळेला रविराज किल्लेदार यांनी ही केस घेतली, पण त्यानंतर काही गोष्टी अशा घडत गेल्या की रविराज किल्लेदार यांना आता समजत गेलं की आपली मुलगी या सगळ्यामध्ये खूप मोठा फ्रॉड करते आहे किंवा आपल्या मुलीचेच हात दगडाखाली अडकलेले आहेत आणि म्हणून त्यांनी ही केस सोडली. आणि साक्षी शिकरे यांच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकता का? असं म्हणत आता जे काही साक्षीला सांगायला सांगितलेलं असतं ते कोर्टासमोर साक्षी बोलायला लागते. साक्षी सांगायला लागते, म्हणजे तसं नाही, माझी आणि तिची आधीपासूनची मैत्री आणि या सगळ्यामध्ये आम्ही दोघी आधीपासूनच्या मैत्रिणी. आता इथेच अर्जुनचा हा डाव क्लॉप करण्याचा प्लॅन असतो इकडे दामिनीचा, कारण अर्जुनने आता कोर्टामध्ये हे मांडणार असतो की या सगळ्यामध्ये या दोघी मैत्रिणी आहेत, पण अर्जुनला काही न बोलू देता इकडे आता साक्षीने बोलायला सुरुवात केलेली असते. अर्जुन विचार करायला लागतो, अच्छा म्हणजे हा डाव दामिनी देशमुख असा खेळते तर दामिनी देशमुख यांनी ऑलरेडी माझा एक पॉईंट इथे पूर्णपणे आता खोडून काढलेला आहे. नाही नाही, ही दामिनी देशमुख वाटती इतकी साधी नाहीये. मग आता दामिनी सांगते, तुम्ही कोर्टासमोर सांगू शकाल का म्हणजे आता हे सगळं नक्की काय घडलं ते? यावरती आता साक्षी सांगायला लागते, हो, आम्ही दोघी आधीपासूनच्या मैत्रिणी आणि मुळातच तिला ज्या वेळेला समजलं की मुलगी आहे पण त्याच्या आधीपासूनच खूप काही अशी कारस्थानं आणि ती कारस्थानं आता या सगळ्यामध्ये ती पूर्णपणे उघडकीला आणण्याचा प्रयत्न करू नये किंवा रविराजांना ते कळू नये यासाठी तिचे अनेक कुकर्म लपवायला तिने माझी मदत घेतली होती. म्हणजे मुळातच तिचे खूप सारे बॉयफ्रेंड होते. पैशासाठी नको नको ती कारस्थानं करायची आणि या सगळ्यामध्ये तिने आता पूर्णपणे या केसला हे करण्यासाठी एक वेगळाच टर्न घेतला. यावरती दामिनी देशमुख सांगायला लागतात, मिलॉर्ड, या केसला वेगळंच वळण लागतंय. ना याच्यामध्ये साक्षी शिखरे दोषी आहेत, ना याच्यामध्ये मधुकर पाटील दोषी आहेत. याच्यामध्ये जर कोणी दोषी असेल तर ती आहे तन्वी किल्लेदार. मुळातच मधुकर पाटील यांच्यासमोर तिनं असं दृश्य निर्माण केलं की तिकडे साक्षी आलेली आहे. आता तिने साक्षीसमोर असं दृश्य निर्माण केलं की मी तुझी मदत करते आहे, पण मधल्यामध्ये ती आता साक्षीला ब्लॅकमेल करत होती की तुला जर का खुनाच्या आरोपातून सुटका करायची असेल तर माझी मदत तुला घेणं गरजेचं आहे आणि माझं सत्य कोणासमोर यायला नको. मोठं सत्य आता मला इकडे माहिती आहे. यावरती अर्जुन म्हणतो, असं कोणतं सत्य आहे जे तुम्हाला माहिती आहे पण जे सत्य आम्हाला माहिती नाही आहे? त्यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, ते सत्य कोर्टासमोर येणार आहे, पण या सगळ्यामध्ये प्रिया मधुकर यांनी आता सगळं खरं खरं सांगावं. प्रिया आता गडबडते. अर्जुन म्हणतो, बोला, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते खरं खरं बोला, कोणत्याही प्रकारचं मनावरती दडपण ठेवू नका. प्रिया आता गडबडते आणि ती आता बोलायला लागते, नाही नाही, मला नाही कळत या काय बोलतायत, खून साक्षीने केलाय, मी खोटं बोलले असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, बघितलात मिलॉर्ड, खून साक्षीनेच केलाय हे स्वतःने सिद्ध केलं. रविराज स्वतः कन्फ्यूज असतात की नक्की हे सगळं काय चाललंय. आणि त्यावरती मग आता सगळ्यामध्ये अर्जुन सांगायला लागतो, हिने स्वतःचा गुन्हा जर का कबूल केलाय तर आता आपण कोणत्या गोष्टीची वाट पाहतोय. यावरती आता दामिनी सांगते, मला हेच तर प्रूव्ह करायचं होतं ना की प्रिया मधुकर उर्फ तन्वी किल्लेदार किती खोटारडे आहेत ते. खून ना साक्षीने केलाय ना मधुभाऊंनी केलाय. मधुभाऊंच्या समोर असं दृश्य निर्माण केलंय की साक्षी तिकडे आली होती, पण हिने मधुभाऊंना काय पटडी पडवले हे आपण नंतर शोधून काढू. पण या सगळ्यामध्ये स्वतः हिनेच विलासचा खून केलाय, कारण विलासला हिची खूप काही कारस्थानं माहिती होती आणि ती कारस्थानं माहिती असल्यामुळे हिने विलासला संपवलंय आणि हा खेळ खेळत आहे. याचा माझ्याकडे धडधडीत पुरावा आहे की विलासला काय सत्य माहिती होतं. यावरती प्रिया म्हणते, काय बडबडते. त्यावरती दामिनी सांगते, काही बडबडत नाहीये, हे पुरावे. प्रिया ही प्रिया मधुकर आहे आणि तन्वी ही तन्वी किल्लेदार नाही. त्यामुळे इथूनच या सगळ्यामध्ये तन्वी किल्लेदार नाही म्हणूनच इथून या सगळ्या सिक्रेटची सुरुवात होते. या सगळ्यामध्ये आता हे सिक्रेट समोर आलेलं आहे की हिने प्रिया मधुकरने आता तन्वी किल्लेदार असल्याचं जे काही नाटक केलेलं आहे त्या नाटकाचा पत्ता लागलेला होता तो म्हणजे आता इकडे विलासला आणि म्हणून विलासचा खून करण्यात आलेला आहे. असं म्हटल्यावरती एका झटक्यात केस पलटलेली असते आणि आता प्रियाला जेल पण होणार असते. एका झटक्यात केस पलटली खरी, पण या सगळ्यामध्ये प्रिया मधुकर असून तन्वी किल्लेदार नसल्याचे पुरावे पण कोर्टासमोर सादर केले. त्यामुळे प्रिया खोटी साक्षीदार आहे हे तर सिद्ध झालेलं आहे. पण या सगळ्यामध्ये आता साक्षीला सोडवण्यासाठी पुढची खेळी काय खेळणार, पुढचा बळी कोणाचा असणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या.